नमस्कार मंडळ, मी Sudhir Kule, S K Sudhir Kule चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. बऱ्याच दिवसांनी ब्लॉग बनवत आहे मित्रांनो. थोडं मे महिना म्हटला की धावपळीचा हेच असतो, कारण आपली गाडी आहे त्याच्यामुळं धावपळ असते, ब्लॉग बनवायला मिळत नाहीत. आणि पावसाळ्यात थोडासा निवांतपणा असतो, पण शेतीची कामं असतात. तर आता शेतीची कामे आटोप आटोपलेली आहेत. आणि मागच्या आठवड्यात मित्रांनो तब्येत खराब झाली होती. रात्री जवळजवळ तीन वाजता आम्हाला डॉक्टरकडे न्यावं लागलं. पाच वाजता घरी आलो. पोटात त्या मागच्या बाजूला खूप दुखत, किडनी स्टोन सांगितलं डॉक्टरने. तर सोनोग्राफी वगैरे करून झाले, त्याच्यामध्ये दिसते दोन खडे आहेत. तर असं ठीक आहे, आता थोडंसं बरं वाटतं, त्याच्यामुळे बोला थोडंसं बाहेर जाऊया. तर आलो आहे कोंडावरती. कोंडाच्या खाली आहे ना, या तुळशीच्या बाजूला आमच्या एक कोंडवाडीवरची आहे, त्याच्या खालच्या बाजूला इकडे एक असं जागा घेतली त्या बाहेरच्या मा माणसाने. तर बोला बघायला जाऊया काय बनवलं इकडे किंवा कसं तिकडचं हे आहे. तर ठीक आहे, आलो आता तिथे त्याच्या बाजूला जाऊया आपण, तिकडे बघूया काय काय तिथे लागवड काय काय केली आहे. तर जाऊया आपण खाली, कोंडाच्या खाली जातोय. पदादाला बोललो, पदादादा मला वाटतं पुढे गेला आहे, बघूया भेटतो का तो. तर या कंपाऊंडाजवळ आलेलो आहोत आपण. आपण बघा हे कंपाऊंड त्यांनी घातले, तारेचं कंपाऊंड, हे सगळे तार त्यांनी गुंफले. घर तिकडे पुढे आहे, थोडंसं आपण स्टॉप करूया आणि ते नंतर पुढे घेऊया. हां, तर आता जवळ आलो आहे आपण. हे बघा दिसतंय का? हो हो, आलो, जवळ आलो. हे बघा हे घर आहे, रानातलं घर, आणि नाचणी लावले त्यांनी. हे कंपाऊंडच्या बाहेरच आपण आतमध्ये जाऊन बघूया. ही बघा नाचणी मस्त झाली, नाचणी छान झाली आहे. आता आत्ता आलो गेटजवळ आपण, गेटमधून आतमध्ये जाऊया. हा, गेटमधून आतमध्ये गेलो. त्यांनी सोलर पण लावला आहे, सोलर हे पण लावलं आहे त्यांनी. हा बघा पदादा पण आला पुढे. हात कर रे.
काय
म्हणलं हे माळी साहेब हे असतात इथे.
मला जास्त दाखवू नका, काय
छान बनवलं आहे बसायला बाहेर असं. आणि हे हे तुमचं घर काय? हे टाक्या मोठ्या मोठ्या आहेत, भारी बनवलं आहे.
या घराच्या या बाजूला बघूया काय बनवलं. हे काय आहे?
त्याचा हे तो गवत आहे, मुळांचा दूध बनवतात वेलींचा.
हा गवत. हो काय?
आहे पावटा.
हा पावटा, हो तो उडदासारखा दिसतो तो.
हो नाही पावटा आहे.
हे पावट्याची लागवड केली आहे त्यांनी बघा. ही कलमांची लागवड आहे. आणि हा गा गवत कधी कापलाय?
हा काल
गवत काल कापलाय त्यांनी.
बरोबर बरोबर.
परवा बघ, परवा कापलाय का? काल पाऊस जास्त होता ना, बरोबर. हे कलम आहेत आणि गवत बघा मस्त छान वाटतं असं कापल्यानंतर. हा पपई तोडलाय बघा, डुकराने तोडलाय बहुतेक. हे कलम आहे. हे मला वाटतं हे सीताफळ असावं. सीताफळ. जागा खूप मोठी आहे. ही सगळी कलमं लावलेत त्यांनी इकडे, है ना. आणि ही नाचणी. आणि ही काय रे, हळद आहे काय?
हो.
<clears throat> हे नाचणीचं लागवड आहे.
हा
लागवडीला ना दुसरं काय ना आधीच जय बाबा हा मोठा आहे ना या.
हा
हो त्यांना
हा तो काय डबा कसला रे?
हा
तो डबा कशाला?
वाजायला
अच्छा, डुकरांना देणे पळवण्यासाठी.
गेल्या की गेल्याच बांधला तो.
हो काय? तर ही बघा हळद आहे.
हा
ही हळदीची लागवड आहे. पुढे जाऊया. हा, ही आळूवडीची पानं जून झाली आहेत, घेऊन जात नाही.
हो नाही शिल्लक येतात ना पाहिजे ना.
आळूवडीची पानं बघा मोठे मोठे आहेत. एवढं पान आहे, हातापेक्षा मोठं पान आहे. आणि ही तूर पेरले, तूर,
हो हो.
ही तूर आहे. या दोन ठिकाणी हा आणि तो वरचा भाग तूर आहे. पुढे नाचणी आहे, ती ही पण नाचणी आहे.
हा आता मी रिपेअरिंग करून आलो देवातून.
हे बघा अननस आलेले आहे.
हा हा पण ते बाकी साहित्य नाही.
अननस अननस आहे.
हॅलो, रस्सी आणि तो सामने बॉबिन आहे ना, ती बदला हवी, ते माझ्या नाही
हे कुठलं तरी झाड आहे लागवड. ही काकडी बनवले त्यांनी, सॉरी पडवळ आहे हे. पण हे पडवळीसाठी
सांगेन आता मी बदलीन, पण त्याच्या मनात आपण आणलं तो मी पण म्हणणार त्यांचा.
हा भोपळा, भोपळ्याचा वेळ आहे. आणि पडवलीसाठी मांडव बनवला त्यांनी.
हा हा हा
हा बघा. अच्छा, हे भेंडीची लागवड आहे.
हा हा
भेंडी व्यवस्थित झालेत नाही.
हा त्या आले तो प्लास्टर तीन तीन
अच्छा, तीळ पेरलेला आहे. हा तीळ पेरलेला आहे, उगवला आहे, तीळ उगवलेला आहे. हे बघा, जरा टाईम आहे अजून. तीळ तीळ. नंतर ही चहाची पात, चहाची पात.
चार पाच
आणि हा अनंत कसला?
तो आता झाड आहे तो, ते नाव नाही माहिती, असा महादंग सारखा फुल आहे त्यातला.
हां, हो काय, चहाची पात बरीच आहे.
हो पाहिजे तुम्हाला आहे ना.
नको, आहे आमच्याकडे पण. हम्म. तेरी आहे, ती तेरी बनवले.
आता पाचशे रुपयाचं भाडं तर काय शंभर रुपये भाडं आता आहे देवाला त्याने पाचशे रुपये भाडा रिक्षा गेलो तर काय एवढा डोसक्यावर नाही असं कंजूसपणा करत काय करता.
<laughs> हम्म. ते ते कुणाचं आहे ते पलीकडचं?
त्याबद्दल शेतच आहे.
मग दोन भाग केलेत काय?
आता घेतलंय तुला
अच्छा,
त्यात झाड लावले तर नाचणी गेली ती ती नाचणीचं आव्हान जास्त आला म्हणून इकडे आणला.
हां, अच्छा, ती ना त्याच्या बाजूला एक भेंडी मस्त झाली.
अहो ते
अच्छा, हे करिंदी लावलेत पुढे काय ते
ही तेरी आहे ते कणका
तेरीच्या पाठीमागं ती कणक. हां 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 हां, अच्छा अच्छा,
पडवली आहे बरोबर.
ती हम्म, हम्म, रेवसट जागा आहे ना त्याच्यामुळं.
तिथं पडवल नाही होत तुम्हाला, हवा आहे ना, हवा म्हणून जास्त हवा दाबली.
हम्म. ठीक आहे. पॅशन फ्रूट, अच्छा,
हम्म
फुलं आलीत बघा.
हे हे हां बघितले त्याच्यावर.
हम्म
अच्छा, हे फॅशन फ्रूट काय?
हम्म तुम्ही पाहिजे घेऊन जाईल रूप.
ओके ओके ओके.
हम्म
हम्म. बरंच काय काय केलं. हे मिरचीची रोपं लावले आहेत.
ते अशी नाही होत ना म्हणून अशी लावून ठेवली.
हे ॲलोवेरा.
असा रस्ता ठेवलाय
हां, हा रस्ता रस्ता ठेवला आहे. ठीक आहे.
इकडे आहे ना, इकडं पण येणार जाणार.
हम्म. हा पॅशन फ्रूट ते मगाशी आपण बोल, हां ते मन बरोबर बरोबर.
तो तो मगाचच त्याचा मांडप नाही म्हणून मी इकडे आला, हा इकडे पळाला आहे त्या जाळीने जाणार होतो असा.
अच्छा, हां हां. ही जाळी भारी, ही ज जंगणार नाही.
नाही नाही
हा हा, शेततळ बघूया.
ते झाकण गेलो आम्ही ना, ते वाढलं वाजला आणि मोडला.
हां, पण हे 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 रे हे तार कशाला लावले?
आम्ही झाकण ठेवला जाऊ नेट टाकला नेट.
हां हां हां, हो काय, भारी.
हो मोडला ना तो.
अच्छा,
काय आला ते धरणा भर ना भरणीची जागा काय नाही भरणीचा भरणीचा आहे ना, तेव्हा ते उपकलं.
हां, शेततळ भारी आहे बघा, खूप मोठं आहे. हां, उन्हाळ्यात ह्याच्याच पाणी वापरतात ते झाडांसाठी.
हाच वापरतो. हा इथून मोटर लावायची इथं, त्या टाकीत ठेवायचा, टाकीतून मग दुसऱ्या टाकीत.
हां, इथं मोठं ला अच्छा तिकडे. अच्छा.